चला, मिशन मध मध काढणे, मऊ काढायचं आहे.
मला वाटतं की आता तुम्ही चोरवाणी केलंय.
हा, मिशन मऊ काढणे.
तुम्ही सगळे गावाकडचं शूटिंग घेताय का
गावाकडचंच आपल्याला आवडतं, गावाकडचंच आवडतं आपल्याला. मला सिटी बिटी नाही अजिबात आवडत.
पावसाळ्यात पण लय भारी. नाही नाही पावसाळ्यात पण लय छान असणार आहे.
पावसाळा पावसाळा झाल्यानंतर तो डोळ्याचं पारणं फिटतील, इतकं भारी असतं इथं.
हा मला असं वाटतंय की
होय, मिशन मऊ काढणे. जाऊया आपण. खेकडं काढायला पण मजा असते, पण आता पाणी बंद आहे, उन्हाळा चालू आहे.
सकाळी सकाळी ह्या दोघांना फसवलं, ह्या दोघांना फसवलं.
हां,
तुम्हाला मामाला पवार
हे बघ, पाणी वड्याला आहे पण थोडंसंच आहे, बंद आहे, वाहतं पाणी नाही. वाहतं पाणी असल्यावर खेकडं असते, हे की नाही रे? मासं पण
वादळ ना वादळाचं घ्या. हो वादळ.
इकडं माहिती एवढा लांबचा माझा आयफोन आहे वे, जावा तिथंच आहे वे. आयफोन आहे वे माझा एवढा लांबचा यार. तो तिकडं बघा चालत आलेला विशाल आमचा. वा वा वा, अरे वा वा वा,
पायापाशी जाते.
काय वाटतं चाप आहे की ते <laughs> धट म्हणजे नाही नाही. हा कुठं? हा
चांगला चांगला.
लका मिळत नाही की रे.
नाही नाही, ही मिळत नाही. हे हे आणि
हो तर हे झाडावर तुला कुठं पण मिळेल, पण दगडी मिळत नाही. असं ठेवते तसं व्हिडिओ करून बस. चल ए चला तुम्ही चला निघायचं बघा, गाडी आले गाडी आले, चला बाजूला. <laughs> फोडून काढतो बाबा. वाचलं बरं का, चावलं नाही अजिबात. हा हम्म आता काय, हा मग आम्ही कशाला ह्याला आलोय नुसतं सगळ्याला वाटायला.
पण दोन तीन वेळा बघितलंय.
विशाल, तुझा दे की मोबाईल इकडं. आणलायस का तुझा? चार्जिंग लावला की ते घेतलंय मी.
पप्पा खावा.
लय भारी पाणी.
पप्पा जरा खावा.
चटईवर काढून.